परिषदतर्फे मतदान जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने आज दिनांक 18 नोव्हेंबर 2025ला नगर परिषद प्राथमिक शाळा क्रमांक 4 दुर्गानगर मोर्शी चे विद्यार्थी आपल्यासमोर पथनाट्य सादर करीत आहे. आमच्या पथनाट्याचा विषय आहे मतदान जनजागृती. तसेच नगर परिषद मोर्शी यांच्या वतीने, त्याचबरोबर नगर परिषद प्राथमिक शाळा क्रमांक 4 दुर्गानगरच्या वतीने आम्ही सगळ्यांना नम्र आवाहन करत आहोत की येत्या 2 डिसेंबरला नगर परिषद साठी मतदान होणार आहे. त्यामध्ये सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घ्यावा आणि जास्तीत जास्त मतदान करून भावी नगर परिषदच्या अध्यक्ष तसेच सदस्यांसाठी उत्स्फूर्त चांगले उमेदवार निवडून विद्यार्थी व शिक्षक वृंद तसेच आमच्या नगर परिषदचे प्रशासन अधिकारी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मी शब्दसुमनाने स्वागत करते आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करते.
आवाज काढा, आवाज.
मतदानाला चला. आई माई अक्का, मतदानाला चला. काका मामा दादा, मतदानाला चला. काका मामा दादा, मतदानाला चला. काका मामा दादा, मतदानाला चला. 18 वर्षाची झाली सगुणा, 18 वर्षाची झाली सगुणा. अहो धनी, अहो धनी, तिला पोरगा बघाना. अहो धनी, अहो धनी, तिचं लग्न कराना.
अगं, तुझं खरं आहे. आपली मुलगी आता 18
माईक जवळ पकड.
अगं, तुझं खरं आहे. आपली मुलगी आता 18 वर्षाची मोठी झाली आहे. तिचं लग्न करायला हवं.
वर्षाची झाली सगुणा. अहो धनी, अहो धनी, तिला पोरगा बघाना. अहो धनी, अहो धनी, तिचं लग्न करा.
अगं, तुझं खरं आहे. आपली मुलगी आता 18 वर्षाची पूर्ण झाली आहे. तिचं लग्न करायला हवं.
अहो, थांबा, थांबा, थांबा. ते 18 वर्षाचं लग्न करायचं आधी तिला मतदान तरी घालू द्या. हे वेळ जबाबदारी आहे.
अहो ताई, तुमचं बरोबर आहे.
ते युगांतील.
मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. नवीन वारे नवीन दिशा, नवीन वारे नवीन दिशा, नवीन वारे नवीन दिशा.
उठा उठा, दिवाळी झाली. उठा उठा, दिवाळी झाली. उठा उठा, दिवाळी झाली. 18 वरीस, 18 वरीस, 18 वरीस, 18 वरीस. मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला बंधनात राहू ग, मी तर माझ्या मताची राणी ग. काय ग, काम सोडून गाणं काय गुणगुणत आहे? अहो ताई, मला पटापटा कामावरून घरी जायचंय ना. का पण? अरे, आता मतदान आलंय ना, मला खूप सारे पैसे भेटले आहे. मी पार्लर मध्ये जाणार, मेकअप करणार, फिरायला जाणार. तुम्ही येणार का? नको नको, असं नको करू. मतदान करणे हे आपले आद्य कर्तव्य आहे. लोक म्हणतील आम्हाला मत द्या, आम्हाला मत द्या, पण आपण योग्य माणसालाच मत द्यायचं. आपले मत पैसे देऊन विकू नका. तुम्ही सगळे मतदान कराल ना? हो. काय फरक पडतो?
फरक पडतो. मी देशाचा आणि देश माझा या भावनेच्या विचाराखाली लोकशाहीने आपल्याला राजा केलाय. तर काय केलंय मित्रांनो? तर आपणही आपल्या लोकशाहीचा हक्क बजावलाच पाहिजे. हो हो, बजावलाच पाहिजे.
हो मित्रा, मला तुझे म्हणणे पटले. तर चला मंडळी, मी मतदान करणार, तुम्ही पण मतदान करा. नक्कीच करणार ना? तर चला मंडळी, आपण मतदानाची प्रतिज्ञा करूया. आम्ही भारताचे नागरिक, आम्ही भारताचे नागरिक, लोकशाहीवर निष्ठा ठेवून, याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरेचे जतन करून आणि निपक्षपाती शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकीचे पवित्र राखू. तसेच प्रत्येक निवडणुकीत धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचाराच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभाला बळी न पडता मतदान करू. धन्यवाद.